मुंबई पंचवटी एक्सप्रेसला आकर्षक तिरंगा सजावट. भल्या पहाटे रेल्वे कर्मचाऱ्यांनी साजरा केला प्रजासत्ताक दिन. तिरंगा ध्वज, तिरंगा सजावटीने पंचवटीने वेधले प्रवाशांचे लक्ष. प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून नाशिक जिल्ह्याची जीवनवाहिनी समजल्या जाणाऱ्या मनमाड छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई पंचवटी सुपरफास्ट एक्सप्रेसला तिरंगा ध्वज व तिरंगा फुग्यांनी आकर्षक सजावट करण्यात आली. पंचवटी एक्सप्रेसचे सुपरवायझर रोहित भालेराव यांच्या संकल्पनेतून रेल्वे कर्मचाऱ्यांनी मनमाडच्या रेल्वे यार्डात भल्या पहाटे प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा केला. यावेळी भारत माता की जय, वंदे मातरमच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. डौलाने फडकणारा तिरंगा ध्वज व तिरंगा धीम थीम सजावट अशा रूपात पंचवटी एक्सप्रेसने मनमाड रेल्वे स्थानकातून मुंबईच्या दिशेने प्रयाण केले. यावेळी रेल्वे स्थानकावरील उद्घोषणा ध्वनिक्षेपणावरून देशभक्तीपर गीते लावण्यात आल्याने रेल्वे स्थानक परिसर देशभक्तीपर वातावरण निर्माण झाले होते. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.